देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य न्यूज चॅनल.
Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
दिनांक 16 डिसेंबर 2024 रोजी लक्ष्मी मॉल परिसरातील ओट्यावर चार जणांनी यात्रेत तू लहान मुलांचा वाद का सोडला व त्यांना पोलिसांकडे का घेऊन गेलास असे म्हणून स्टीलच्या रॉडने व काठीने मारहाण केली. या मारहाणीमध्ये रितेश सुभाषराव मुसळे याच्या डोक्यात व नवनाथ खरात याच्या डाव्या पायाच्या मांडीवर रॉड व काठीने मारहाण केली. म्हणून पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या आदेशाने फिरोज पठाण राहणार राजीव गांधी नगर व इतर तीन अनोळखी जणांवर कलम 118, कलम 115, 352 याद्वारे दिनांक 17 डिसेंबर रोजी दुपारी 3 वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे व पुढील तपासातील अनोळखी आरोपी लवकरच ताब्यात घेण्यात येतील. त्याकरिता सदरील घटनेचा तपास पोलीस उपनिरीक्षक पुरी मॅडम यांच्याकडे देण्यात आला आहे. शेलू येथे चालू असलेल्या केशवराज बाबासाहेब महाराजांच्या यात्रेमध्ये रोज होणाऱ्या भांडणांमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण दिसून येत आहे. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी सतीश आकात, शेलू.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.